पायल, लहानपणी जर मी आईचं ऐकलं असतं, आता माझ्यावर जे वाईट दिवस येले ते अजिबात आले नसते.
लहानपणी तुम्ही असं काय नाही ऐकलं बरं? आणि काय सांगायची तुमची आई तुम्हाला, मला सांगा बरं.
अव काय सांगितलं तेच तर मी ऐकलं नाही, अन मला कसं माहीत असणार की काय सांगितलं तर मी काय सांगू तुला?
अय, तुम्हाला माहिती का लग्नाच्या अगोदर नवरदेवला नवरीला हळद कोण लावतात तर?
हा माहित आहे ना.
कोण लावते सांगा बरं.
तुला माहिती आहे का, लग्न झाल्यानंतर कोण कोणाला मारण याची गॅरंटी नाही, त्यासाठी अगोदर ते हळद लावून घेते.
कव आज सकाळपासून तुम्ही नवे वेगळे कपडे घालून कुठे जायला होते व आत्ताशी घरी आले तर?
अव मित्राची तिथं कंदुरी होती, तर कंदुरी खायला गेलो होतो मी.
कव चांगले पीस असेल मग तिथं तर.
हव चांगली पीस होती मस्त. खरंच पायल, मी तुझ्याशी लग्न करून पस्तावलो. थोडं थांबला असतो ना, त्या पीस मधला एखादा तरी आणला असता म्या घरी.
तुम्हाला तर पीस म्हणले ना तर पोरी दिसत्या, पोरी नाही म्हणले मी, मटणाचे हाडकं म्हणलं, मटण म्हणलं मी, ते पीस म्हणून राहिले. कव तुम्ही तर कधी दारू पित नाही, अन काल कस काय एवढी दारू पिली व?
मै मजबुरी होती म्हणून पिली व.
काय मजबुरी होती हो तुमची एवढी?
अहो माझ्या मित्रांना मला दारू आणायला पाठवलं होतं, तर मी दारूची बॉटल घेतली एक आणि खिशात टाकली, ती लीक होती तिचं झाकण, आणि तिथे माहिती का माझ्या खिशात थेंब थेंब गळत होतं ती बॉटल म्हणलं, आणि जर ते गळलं असतं आणि तुला वाचायला असतं तो म्हणलं असतं हे दारू पिले, तर त्याच्यासाठी मी काय केलं, त्यातली अर्धी पिऊन घेतली आणि मग ते झाकण फिट बसलं, मग हल्लं नाही ते. का काय चुकलं बरं मग सांग बरं तू.
अहो खरंच काही चुकलं नाही तुमचं, चांगलं केलं तुम्ही, असंच करत जा. मी जेव्हा भांडायला लागले तुमच्या सोबत तर तुम्ही मला तर सॉरी म्हणतात, असं सॉरी नका म्हणत जाऊ बरं.
काऊन व काय होतं?
मी ते एक तर फुल भांडणाच्या मूडमध्ये राहते आणि तुम्ही सॉरी म्हणता मधातच, मग सगळा माझा भांडणाचा मूड चालला जातो. असं नका करत जाऊ बरं तुम्ही. अय माझं ना नेटचं बॅलन्स संपलं, हॉटस्पॉट द्यावं एकदा.
अहो मग पण बॅलन्स संपेले, थांब मी एकदा पॅक मारून येतो आणि नंतर मग तुला दे-
हाव ना, तुम्हाला तर पॅक वर पॅकच पाहिजे, फक्त दारूच प्यायला पाहिजे ना. बेवड्या माणसाला दारूशिवाय दुसरं काय सुचणार आहे?
दारूनी नेटचं पॅक मारून येतो म्हण. हो पायल, तो भाऊ कुठे जायले दिसूच नाही राहिला तो.
कानू कुठं जायले तू?
पाय बरं तू कशी खरं बोलली आता.
काय खरं बोललो मी आता?
तू असं तुझ्या तोंडा म्हणलं तो भाऊ जायले म्हणून, तू मला म्हणत होती जाईल, पाय तो भाऊ जायले.
अय, उसन भरले ना लय त्रास होतो हो.
मग पहिल्याच कशाला उष्ण आणा, इतका त्रास होतो उष्ण भराचा होता, कशाला आणलं उष्ण?
अव, ऊस ना आणलं ते द्यायला त्रास नाही होत, महिना कंबरले दुख राहिली ते म्हणलं मी, तो त्रास उराला.